कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे संध्याकाळचे सात. चाललेले आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. दुपारी काय केलं होतं? दुपारी अख्खा मसूर केला होता. आणि अख्खा मसूर आणि काय केलं होतं मलाच आठवण, मी काय केलं होतं दुपारी. अख्खा मसूर आणि कोबीची भाजी केली होती दुपारी. आता करायचं आहे वाटाणा, फ्लॉवर आणि वाटाण्याची भाजी. स्वस्त आहे, सिजनेबल आहे, तोपर्यंत सगळ्या भाज्या खाऊन घ्यायच्या, मस्त एन्जॉय करायच्या ह्या भाज्या. परत हिरवा वाटाणा लवकर भेटत नाही पुढच्या वर्षी, सो आता आहे तोपर्यंत खाऊन घेऊया. अद्रिश बाबू गेलाय तोपर्यंत हे सगळी कामं आवरायची आहेत. काय माहीत दुपारी पण लय झोपला नाही तो. आणि आता पण आवरलं त्याचं, खाल्ला पिल्ला, पण तो कुठे फिरायला गेलाय, तर त्याला फिरायला घेऊन गेलेत पलीकडे भाऊजी. फिरायला पाहिजे मस्त, बाबाला फिरायला पाहिजे. तो नाही तोपर्यंत म्हणलं भाज्या साफ करून घेऊया, नाहीतर मग आमच्या भाज्या सगळ्या उलट पुलट सगळीकडं इकडं तिकडं किचनमध्ये सगळीकडे भाज्या आमच्या पसरलेल्या असतात. तर तो नाही तोपर्यंत हे काम करायचं आहे. भीती वाटते वाटाण्याच्या शेंगा सोलताना, उचलून तोंडात घातलं तर काय करायचं. शक्यतो मी त्याच्या जवळ देत नाही आहे, घेतला तर शेंगा घेतोय, पण वाटाणे असं देत नाही, भीती वाटते. हां, आधुडीचं एक ट्रेंडिंग गाणं आहे सध्या, सो लहान माझी बाहुली, त्यामध्ये आहे भात केला कच्चा झाला, वरण केले पातळ झाले, असं काय आहे त्याच्यात. सो म्हणजे काल तसंच झालं होतं. पूजा मांडण्याच्या गडबडीत काल इतका काय म्हणतात एवढं हे झालं, पटपट स्वयंपाक आवरायला आणि पूजा मांडायचं म्हणलं. आणि पूजा इकडे एकीकडे भाजी घातली, एकीकडे कुकर लावला आणि एकीकडे आमटी घातली. तिने गॅसवर तीन ठेवलं आणि मी पूजा मांडत होते. पण काय म्हणतात, झाला घोळ. घोळ काय झाला, कुकरमध्ये पाणीच घातलं नाही, मी असाच भात लावला. नशीब कुकर उडाला नाही. एकदा कुकर मी उडवून बसले छतावर, भात झाला सगळा, काची शेगडी होते तेव्हा, नवीन नवीन लग्न झालं होतं तेव्हाची गोष्ट आहे ती. एकदा कुकर उडवून बसलेलो आहे आम्ही. सो काल पण तसंच झालं असतं काहीसं. थोडक्यात सावरला, मला वास आल्यावर मी गॅस बंद केला. नंतर माझ्या लक्षात आलं की मी कुकरमध्ये तळाला पाणी टाकलेलं नाही, मी असंच भात लावलेला आहे. काय खरं नाही मला, मी शिट्टी का होत नाही एवढा वेळ बघतोय तसं कुकर आतनं बाहेरनं जळाला होता, काळा काळा दिसत होतं. नंतर मी बंद केला पटकन उठून. ते झालं तोपर्यंत साईडला भाजी घातली होती मटकीची, ती घातल्यावर एवढी करपली होती ना, माझं मला वास सुद्धा आला नाही. आणि मग नंतर ना आत्ती बाहेर गेल्या होत्या, आल्या आणि मला काय घातलेस तू गॅसवरती, मला वास यायला लागलाय काहीतरी करपलेला असा. त्यांनी उघडून बघितलं तर ती भाजी जराच कमी ऑलमोस्ट सगळी गेलेली होती. वरची वरची थोडीशी जेवढी चांगली होती तेवढी काढून घेतली, बाकी तर वाट लागली. काल असं झालं होतं, जसं आदोडीचं गाणं आहे तसं झालं होतं. भाजी गेली करपून गेली, भात केला करपून गेला.
अशी अवस्था झाली होती काल. कारण आदिराजला दवाखान्यात घेऊन जायचं आमचं काय ठरलं नव्हतं. मी पूजा वाजले होते, खूप वेळ झाला होता, सात वाजले होते. माझी पूजा सुद्धा मांडली नव्हती. म्हणलं पटापटा स्वयंपाक एकीकडे करायचा आणि पूजा एकीकडे मांडायची. मुळात आदिराजला घेऊन गेलो होतं, त्यामुळं माझं दोन्ही काम चालू होतं. पण हे असं कायचं झालं, सो सगळं उलटपुलट झालं. त्यानंतर मग ते कामावरून आले. कामावरून आल्यावर तर मग आमचं ठरलं की आदिराजला आज दवाखान्यात घेऊन जाऊया, कारण जास्त होण्यापेक्षा आधीच प्रिकॉशन घेतलेले चांगले. म्हणून आधीच त्याला आम्ही दवाखान्यात घेऊन गेलेलो आहोत काल. पण आहे आता रिलीफ भेटलेला आहे थोडा. सो तो नाही तोपर्यंत या भाज्या साफ करून घेऊया. फ्लॉवर वाटणाची भाजी छान लागते, कधीतरी ट्राय करा. न न मसाला घालता फक्त मॅगी मसाला घालायचा, छान लागते भाजी. चला स्वयंपाक करून घेऊया पटापटा. मध्येच आम्हाला एक काम लागलं होतं, बघू शकता वाफ द्यायचं चालू आहे. बाहेरनं फिरून आलाय छान, बरं हा हू हा हू चालू आहे. मला आधी वाफ देतो जराशी, मग बाकीची कामं करूया. वाफ घ्यायला लागले साहेब छान. नुसतं निवडल्या तोपर्यंत आले साहेब. बबडी माझी तू सोनपती माझी तो टी व्ही पण बघायचं चालू आहे. सगळी कामे एकदम आदिराज बाबूची आहे की नाही? आदिराज बाबू, आदिराज बाबू कोण आहे असं म्हणलं ना आदिराज लगेच बघतोय, है की नाही? अं. घ्या घ्या वाफ घ्या तुम्ही हा साहेब. इथे सगळं स्वयंपाक सोडलेलं आहे. आदिराज बाबूचा खा बनवला आहे. येलो कलरची बटाट्याची भाजी केलेली आहे आणि एक चपाती मिक्सरला मॅश करून देते. बघू खातोय का, खाणार नाही पण बघू खातोय का. स्वयंपाक सोडून मध्येच असं काहीतरी करावं लागतं बघ, काय करायचं. काट काढते चपातीची, बघूया काय करतोय, खातोय का. बहुतेक भूकच लागले त्याला. सगळा स्वयंपाक सोडून मध्येच काम आलेलं आहे. हे मिक्सरला मॅश करून घेते. जेवण वगैरे आवरलेलं आहे. संध्याकाळचे दहा वाजून दहा मिनटं झालेलं आहे. ते आदर्श बाबूचं दूध गरम करून ठेवलेलं आहे. तर बघूया दुधाबरोबर काहीतरी चाराई. सगळं आवरलेलं आहे किचन वगैरे. आता खरंच दिवस खूप म्हणजे खूप हॅक्टिक गेला आहे. नको नको वाटत होतं आज, कारण पाय पण लई दुखायला लागले, म्हणजे नको वाटायला लागले. इकडे बघू शकता आदर्श बाबू आत्ता झोपून उठलाय तो. त्याला जास्त वेळ झोपू दिलं नाही, परत संध्याकाळी आम्हाला जागवत बसेल. मग त्याला उठवून बाहेर घेऊन गेले त्याचे पप्पा बाहेर. लाईट बंद करतो, कोण नाही येते.
असं असते दिवसभर आणि रात्रीचा आत्ती नसल्यामुळं खरंच ते ताप व्हायला लागला नाही तर स्वयंपाक करतात मग आधी घेऊन बस म्हणतात, मी स्वयंपाक करतो, असं असते. त्या नसल्यामुळं सगळंच एकटीवर पडलेलं आहे. लय आज पाय लय दुखायला लागले माझे, नको नको वाटायला लागले. मला वाटते सकाळपासून तीन का चार वेळा मी भांडे घासलेले आहे. नको <laughs> खरंच.
असं त्यांचं म्हणणं होतं.
पहिल्याच बायका कशा करत होत्या चार पाच पा पोरं घेऊन, त्यांनाच माहीत बाबा. खरंच मला एका पोरावर ते होईना झाले, बास वाटायला लागले, नको दमायला झालेलं आहे.
आजोबा चौऱ्याहत्तर वर्षाचे
तर घेऊन गेला तोपर्यंत मी खरं सांगते लिटरली एक दहा मिनटं मी आराम करणार आहे, कारण त्याला भरवायचं आहे.
पण खरं तर वय त्यांचं शोभलंच नाही.
त्याला मग अशी मी करून दिलेलं, त्याने अजिबात म्हणजे अजिबात खाल्लं नाही. काय त्याला प्रॉब्लेम झाला होता काय माहीत, त्यानं खाल्लंच नाही, ते नाही आवडलं त्याला बहुतेक, ते नाही खाल्ला.
मंडळी, ती म्हणजे एक म्हणून आहे एज is just a number. सकारात्मक दृष्टिकोन असला की तुम्हाला ॲक्टिव्ह आणि सुखी ठेवण्यामध्ये वय येऊ शकत नाही.
तर चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा दिवस सगळ्यांना छान मस्त आनंदात गेला असेल ही स्वामीचरणी प्रार्थना आहे.
आता मात्र भरपूर आग्रह होणार यावर पवन
सो गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.